आणि इथे उपस्थित असलेल्या खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाची दखल घेण्यासाठी उपस्थित असलेले माझे पत्रकार बंधूंनो, अठ्ठावीस तारखेला आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून इथे बैठक आयोजित केली अकरा वाजता. पाऊस असल्या कारणाने बरेचसे कार्यकर्ते इथे उपस्थित राहू शकले नाही आणि मी जवळ असल्यामुळे मी इथे आलो. आम्ही चाळीस पन्नास कार्यकर्ते इथे होतो आणि त्या माध्यमातून मग काय भूमिका काय घ्यायची, कारण लोकप्रतिनिधी आदिवासी समाजाचे वरिष्ठ संघटनांचे अध्यक्ष इथे नव्हते. खासदार साहेब खोडायला अटकले होते पावसामध्ये, त्यांच्याशी माझं संभाषण झालं. गावित साहेब सपाल्या इथे एक आदिवासी समाजाचाच कार्यक्रम होता, तिथे ते गेले होते आणि इथे येण्यासाठी त्याला त्यांना अडचण झाली की पाऊस खूप होता. मग त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका, तो कार्यक्रम करून ना तुम्ही दुसरा कार्यक्रम करून घ्या. आणि साहेबांना पण खासदार साहेबांनाही तेच मी सांगितलं. परंतु एक धगधग मनामध्ये होती का आपण कुठेतरी आपल्या समाजाची मोठ्या ताकदीने, इथे कुठल्याही पक्षाचा संबंध नाही, कुठल्या संघटनेचा संबंध नाही, परंतु या जिल्ह्यामध्ये बहुसंख्य असलेला पालघर जिल्ह्यात माझे सर्वात म्हणजे आज गडचिरोलीनंतर कुठला जिल्हा सर्वात जास्त बहुसंख्येने जर आदिवासी बांधव राहत असेल तर पालघर जिल्हा. तिथे जर आपल्याला मोर्चा काढायचा असेल तर मोठ्या ताकदीने काढला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून माझं मत जे मी तिथे मांडलं, कारण चाळीस माणसं होती तिथे आपल्याला ती भूमिका घ्यायची नव्हती. आणि ही परिस्थिती झाल्यानंतर मग आम्ही ठरवलं, चावरा साहेबांना विचारलं की आपण सर्वांचे काही जणांचे नेटवर्क नसल्यामुळे फोन लागत नव्हते, अडचणी निर्माण होत होत्या. मग आपण धोरण ठरवत असताना जर धोरण एखादं ठरवलं, पाच टार्गेट ठरवलं, तिथे चुकतात, हे मारायचं ते मारायचं ते मारायचं की ते मारायचं. जर समाजावर एखादा घात येत असेल तर एक तीर आणि एक निशाण असलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला धोरण आखायचं, अशी आपल्याला ती भूमिका घ्यावी लागते. विषय दोन हजार चौदाच्या संदर्भातला विषय सांगतो. कालूराम काका त्यावेळेस हयात होते आणि नव्याने पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली एक ऑगस्ट दोन हजार चौदा. आणि काकांच्या माध्यमातून तिथे वेगवेगळ्या स्वायत्त जिल्हा झाला पाहिजे या संदर्भातली म्हणजे चांगली सकारात्मक भूमिका.
चार रस्त्यावरच तिथे आंदोलन चालू होते. धोदडे मॅडम इथे आहेत, तुमच्या वडिलांनी त्याचा पुढाकार, ते आंदोलन चालू होत असताना आम्ही जिल्ह्याच्या निर्मितीसाठी त्यावेळेसचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण दोन हजार चौदाला तेव्हा होते, नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली तेव्हा बळीराम जाधव त्यावेळेस खासदार होते, साहेब सुद्धा, म्हणजे सर्वच एक मोठी टीम होती तिथे, साहेबांचे वडील. आणि तो जिल्ह्याच्या निर्मितीचा कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा संध्याकाळी मी जेव्हा रस्त्याला येत असताना काकांचं आंदोलन चालू होतं, तिथे काकांनी दोनशे तीनशे माणसं जमवलेली आणि ते घोषणा देत होते वेगवेगळ्या माध्यमातून समाजाच्या हिताच्या संदर्भात. आणि मग मी आल्यानंतर काकांना सांगितलं, काका काय विषय आहे, कसं नाही बरं असं असं आपल्याला, काका एक काम करू आपण, मी रात्री तुम्हाला भेटू, आपण रात्री काहीतरी विषय ठरवू, मग रात्री ते आंदोलन बोलतो आपल्याला मोठं उभं करावं लागेल. आणि त्यावेळेस धनगर समाजाच्या संदर्भात एक मोठा सरकारला दाबण्याचा विषय, काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस दोन हजार चौदा, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, आणि दाबण्याचा विषय, सरकारवर दबाव तंत्र आणण्याचा धनगर समाजाचं दोन हजार चौदाला मोठ्या प्रमाणात आंदोलन उभे होते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते आंदोलन उभं होते. रात्री काकांकडे गेलो, काकांना सांगितलं की आपल्याला एक अशी अशी परिस्थिती निर्माण झाली, काका आपल्याला एक आंदोलन पालघर जिल्ह्यामध्ये, आपला जिल्हा आदिवासी आहे तर तिथे आपल्याला मोठ्या ताकदीने उभं करावं लागेल. काका बोललो हो ठीक आहे चालेल. दोन तारखेला आम्ही चर्चा केल्यानंतर काका बोलले आपण चार तारखेला. काका चार तारखेला आपल्याला वेळ नियोजन आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना मेसेज पोचला पाहिजे, आपल्या आदिवासी कार्यकर्त्यांना, नेत्यांना, लोकप्रतिनिधी असतील किंवा, आणि आम्ही ती बैठक घेतल्यानंतर दोन तारखेला मित्रांनो बैठक घेतली आम्ही, आणि काकांना सांगितलं थोडा दिवस पुढचा या, सात तारखेचा दिवस घेतला. मग नेतृत्व कोण करणार? काका हा समाजाचा प्रश्न आहे, इथे नेतृत्वाचा विषय नाही. लोकप्रतिनिधी माझ्या सकट मी तिथे एकटाच होतो लोकप्रतिनिधी, तेव्हा आमदार होतो, कोणी नाही, नेतृत्व काका तुम्हीच करणार, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढला. साहेब मंत्री होते त्यावेळेस. अशा परिस्थितीत मग मी दोन तारखेला आमचं टार्गेट ठरलं. मी वेगळ्या पक्षाचा असलो पण पक्ष विसरून मी प्रत्येक ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधींकडे गेलो, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सीपीएमचं तलासरीचं कार्यालय आहे तिथे सुद्धा त्यावेळेस राजाराम ओझे त्यांच्या माध्यमातून मी ती बैठक घेतली. लसीकोम तिथे होते, आपण होतात बरोबर, ती बैठक तिथे मी स्वतः गेलो आणि ती बैठक घेतली. ती बैठक घेतल्यानंतर प्रत्येक तुमचे वडील सुद्धा शिंगडा साहेब सुद्धा होते, साहेबांचे वडील सुद्धा त्याच्यामध्ये साहेब त्यावेळेस होते, गावित साहेब सक्रिय भाग होता सर्वच, म्हणजे सर्व वनगा साहेबांचे वडील होते. म्हणजे एक टीम तयार केली. सात दिवस आम्ही जे आम्हाला जे टार्गेट होतं ते आम्ही सात दिवस पूर्ण जिल्हा शहापूर पासून जव्हार, मोखाडा, तलासरी हे सर्व पिंजून काढलं. मित्रांनो, हा टार्गेट का घेतलं? कारण की पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला ताकद दाखवायची. मित्रांनो, धनगर आरक्षणाच्या संदर्भात त्यावेळी विरोधात असा मोर्चा आपण काढला सात ऑगस्ट दोन हजार चौदाला काकांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी नेते त्यांच्या पाठीमागे उभे होते. आणि जिल्हा का तुम्हाला सांगतो, जिल्हा हाजरवून नाही महाराष्ट्रात होतो ना, पंचेचाळीस हजार कार्यकर्त्यांचा मोर्चा तिथे आदिवासी बांधवांचा मोर्चा होता. का गेला? ते नियोजन, परफेक्ट प्लॅनिंग आणि नियोजन होतं. कुठे कुठे तुटक्या याच्यामध्ये त्यांनी मोर्चाला काढला, तो एक संघ मोर्चा काढला. त्या मोर्चाला जे जे ग्वाही दिसलं असेल तर त्यांनी बघितलं असेल, असा मोर्चा इतिहासामध्ये आजपर्यंत निघालेला नव्हता, असा मोर्चा तो होता. मला वाटतं जे असतील त्या उपस्थित मोर्चाला त्यांनी तो मोर्चा अनुभवला असेल.